लाभार्थी महिलांना 1,500च्या ऐवजी 2100 रुपये कधी देणार असा सवाल विरोधकांनी विचारला. याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असं उत्तर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी दिलं. मात्र त्यावर विरोधकांचं समाधान झालं नाही. 2100 रुपये देण्याची सरकारची नियतच नाही असं म्हणत विरोधकांनी सभात्याग केला.
प्रोत्साहन जे अंगणवाडी सेविकांना तुम्ही देणार होता ते पैसे मिळालेले नाहीत. ते हे सेशन संपूस तर ते पैसे त्यांच्या अकाउंटला तुम्ही पाठवणार आहात का, असा माझा पॉइंटेड प्रश्न आहे. दुसरा, आमचं हे म्हणणं आहे, ते लोकांचं महिलांचं म्हणणं आहे, तुम्ही ते 2100 रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का, का करणार नाही, असं उत्तर त्या ठिकाणी तुम्ही तिथं द्यावं.
2100च्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना 1500चा लाभ वितरित करणारी महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि 2100च्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री devendra fadnasvis साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.
चला पुढे.
महिलांच्या संदर्भात आणि त्याचसोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांना आपण लोकमाता म्हणतो, त्यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्याही कार्यातनं प्रेरणा मिळावी या दृष्टीनं ही चर्चा माननीय अध्यक्षांनी स्वीकारली, त्याबद्दल मी माननीय अध्यक्षांना मनापासून धन्यवाद देतो. सभागृहातील सर्व आमच्या ज्या भगिनी आहेत त्या सर्व भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो आणि राज्यभरातल्या ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याही समोर मी या ठिकाणी नतमस्तक होतो. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये बहिणींचा चमत्कार काय असतो तो देखील आपल्याला अनुभवायला मिळाला आणि मी या सभागृहात अतिशय जबाबदारीनं सांगतो, काहीही बातम्या येऊ द्या, पण काही झालं तरी ladaki bahin yojana बंद होणार नाही. ही योजना सुरूच राहील. आमच्या बहिणींना ही जी काही शासनाच्या वतीनं एक मदत आहे ती मिळत राहील. आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताईंनी या ठिकाणी हे जे काही आपण आपल्या बहिणींना पैसे देतो तेही योग्य प्रकारे त्याचा विनियोग झाला पाहिजे याचीही योजना तयार केली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये हे केवळ 1500 रुपये अनुदान एवढ्यापुरतं मर्यादित राहणार नाही, तर त्यातनं आमच्या भगिनींना व्यवसाय उभा करता येईल, त्यातनं काही ना काही गेनफुल अशा प्रकारचं काम त्यांना करता येईल, अशी योजना देखील या ठिकाणी आपण आखलेली आहे. आपल्याला माहिती आहे की जगातला हा एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये आपल्या देशाला आपण माता मानलेला आहे, ते आपली भारत माता आहे. त्यामुळे स्त्रीच्या बद्दल जो आदर आहे ही भावना खरं म्हणजे आपल्या रक्तामध्येच या ठिकाणी आहे. आणि जन्मभूमीला, मातृभूमीला सन्मान देणारी अशा प्रकारची आमची संस्कृती आहे. आपण म्हणतो जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है, अनादि है अनंत है, सृष्टी का विधान है. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर आज आपला देश हा जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाने सर्वांना अधिकार दिला. इंग्लंडमध्ये देखील महिलांना मतदानाच्या अधिकाराकरता 20व्या शतकामध्ये संघर्ष करावा लागला, पण आमच्या संविधानाने मात्र पहिल्या दिवसापासनं स्त्री आणि पुरुष समानतेचा मंत्र स्वीकारला आणि सगळ्यांना एका मताचा अधिकार देऊन एक प्रकारे या लोकशाहीमध्ये भागधारक बनवण्याचं काम केलं. आज आपल्याला खरं म्हणजे कल्पना आहे की ही जी लोकशाही आपण बघतोय या लोकशाहीचे खरे जनक जर कोणी असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, की ज्यांनी राजेशाहीच्या काळातही लोकशाही काय असते हे आपल्याला दाखवून दिलं आणि लोकांकरता कसं राज्य चाललं पाहिजे हे आपल्याला त्यांनी दाखवून दिलं. आणि म्हणून मला असं वाटतं की जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत आपण पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांना कोटी कोटी अभिवादन या ठिकाणी करूयात. आणि आज महिलांच्या शाश्वत विकासाची उद्दिष्ट आणि सक्षमीकरण याची चर्चा करत असताना या संपूर्ण विषयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं देखील जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपण लक्षात घेऊया. खरं तर आपला देश मातृभावनेने ओतप्रोत या ठिकाणी भरलेला आहे. स्वराज्य जननी राजमाता आई जिजाऊ मासाहेब असतील, वीरांगना ताराराणी असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, अशा कितीतरी महान मातांनी आपला महाराष्ट्र या ठिकाणी घडवला. आणि आपल्याला कल्पना आहे की आपल्या संस्कृतीमध्ये आपण नदीलाही मातेची संज्ञा दिली आहे. आपले पूर्वज कदाचित फार हुशार होते, त्यांना हे माहिती होतं की नदी हे जीवन आहे आणि म्हणून नदीचं संवर्धन आपण केलं पाहिजे. ही भावना कधी येईल तर आपल्याला सर्वात प्रिय आपली माता असते, माता आपल्याला जगवते तशी नदी आपल्याला जगवते. आणि म्हणून आपण बघितलं असेल तर आपल्या देशामध्ये सगळ्या नद्या, गंगा आहे, यमुना आहे, सरस्वती आहे, गोदावरी आहे, चंद्रभागा आहे, कोणत्याही पुरुषाचं नाव कुठल्याच नदीला मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण आपली जी संस्कृती आहे ही खरं म्हणजे स्त्री शक्तीला सर्वोच्च मानणारी आपली संस्कृती आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शक्तीशिवाय आपण जर जगाचा इतिहास बघितला किंवा आपल्या संपूर्ण संस्कृतीचा इतिहास बघितला तर तो आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. आई जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्य आणि स्वाभिमानाची शिकवण दिली, तारा राणींनी स्वराज्य रक्षणाची शिकवण दिली. खरं म्हणजे तारा राणींच्या शौर्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनंतर दख्खन विजयाचं जे स्वप्न औरंगजेब आणि मोगल पाहत होते ते धुळीस मिळालं आणि याच मातीमध्ये औरंग्या गाडला गेला. हा देखील इतिहास आपण सगळ्यांनी बघितलेला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्या कर्तृत्वाने महिला कर्तृत्वाची पताका ही जगभरात फडकवलेली आहे. आज संयुक्त राष्ट्र ज्या उद्दिष्टांची चर्चा करतं, ज्याला SDG म्हणतात, ही जी सगळी शाश्वत विकासाची उद्दिष्ट आहेत, ही उद्दिष्ट 300 वर्षापूर्वी त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना ज्ञात होती आणि त्यांच्या राज्यामध्ये त्या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी काम केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये गरिबी असेल, झिरो हंगर, गुड हेल्थ असे जे काही आहेत ते सगळे वाचून दाखवणार नाही, पण या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. Good health, well-being, quality education, gender equality, clean water sanitation, affordable clean energy, decent work, economic growth, industry innovation and infrastructure, reduce inequalities, sustainable cities and communities, responsible consumption, production, climate action, life below water, life on land, peace, justice, strong institution, partnerships for the goal. उदाहरणासहित यातली प्रत्येक गोष्ट ही कशी त्या काळामध्ये तेव्हाच्या तंत्रज्ञानात अहिल्यादेवींनी केली हे देखील या ठिकाणी आपल्याला दाखवून देता येईल. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर पूर्वीचे त्या काळात जे काही कायदे होते किंवा त्या काळामध्ये जे काही कर पद्धती होत्या, अहिल्यादेवींनी त्यांच्या राज्यामध्ये कर पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल आणला. काही ठिकाणी त्याचं सौम्यीकरण केलं आणि गरिबाच्या हक्काचं रक्षण करून प्रत्येक गावामध्ये त्या संदर्भात पंच अधिकारी त्यांनी नेमले. देशभरामध्ये मगाशी ताईंनी देखील उल्लेख केला, अनेकांनी उल्लेख केला की परकीय आक्रमकांनी इथली संस्कृती नष्ट करण्याकरता आपल्या श्रद्धास्थानांवर सर्वाधिक आघात केला आणि ती सगळी श्रद्धास्थानं ही ध्वस्त करण्याचं काम केलं. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी या पहिल्या अशा राणी होत्या की ज्यांनी केवळ स्वतःच्या राज्याचा विचार केला नाही. आसेतू हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपली श्रद्धास्थळं नष्ट झाली होती त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्रद्धास्थळांचं पुनर्निर्माण हे त्यांनी केलं. आज आपण काशीचं जे काही मंदिर आता तर नवीन कॉरिडॉर तयार झाला आहे, पण त्याच्यावर हल्ला केल्यानंतर औरंगजेबाने ते तोडल्यानंतर त्या ठिकाणी मशीद बांधल्यानंतर पुन्हा एकदा त्याचं संवर्धन करून तिथेच एक मंदिर बांधायचं हे काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी या ठिकाणी केलं. अयोध्या असेल, नाशिक असेल, द्वारका असेल, पुष्कर असेल, ऋषिकेश असेल, जेजुरी असेल, पंढरपूर असेल, गया असेल, उदयपूर असेल, चेंढी, या सगळीकडे त्यांनी मंदिरे बांधली. आणि याशिवाय सोरटी सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, औंढ्या नागनाथ, काशी विश्वेश्वर, विष्णुपाद, महाकालेश्वर या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार हा अहिल्यादेवी होळकर यांनी त्या ठिकाणी केला. एवढंच नाही तर वाराणसी, प्रयाग, पुणतांबे, जांब, त्र्यंबकेश्वर, नाशिक या सगळ्या ठिकाणी नदीला विस्तीर्ण घाट त्यांनी तयार केले. गोकर्ण, महाबळेश्वर, उज्जैनी, रामेश्वर, भीमाशंकर या सगळ्या ठिकाणी त्यांनी अन्नछत्र उघडली, कारण त्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जायचे आणि गरीब गरीब लोक जायचे, त्यांच्याकरताही अन्नछत्र उघडण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं. आणि आपला कणखरपणा देखील त्यांनी वेळोवेळी दाखवला. त्या काळामध्ये.